अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सरकार किती उदासीन आहे याचं चित्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. काही दिवसापूर्वी आपण काही बातम्या वाचल्या होत्या की बार्टीच्या कार्यालयासमोर अनुसूचित जातीचे विद्यार्थी सारथी आणि महाज्योतीप्रमाणे आम्हाला फेलोशिप मिळावी यासाठी उपोषणाला बसलेले होते. त्याची दखल कोणीही घेत नव्हतं. जवळपास 1.5 महिना त्या मुलांनी तिथं आंदोलन केलेलं आहे. जी मागणी बार्टीचे विद्यार्थी उपोषण करून मागत होते ती मागणी सारथीच्या आणि महाज्योतीच्या अर्थातच मराठा आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सहजासहजी मिळाली, परंतु त्याच्यासाठी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना मात्र उपोषण करावं लागलं. पण तरीही महाराष्ट्र सरकारनं त्याची दखल घेतली नाही आणि अजूनही त्याचा निर्णय परिपूर्णपणे आलेला नाही. आता सारथी, बार्टी आणि महाज्योती या तीन जर संस्था आपण बघितल्या तर या तिन्ही संस्थांची तत्व आणि उद्देश सारखे आहेत. हालाकी बार्टीच्या धर्तीवरती सारथी आणि महाज्योतीची स्थापना झालेली आहे आणि त्यानंतर आरटी वगैरे या काही संस्था आलेल्या आहेत, परंतु बार्टीला जे काही मिळत नाहीये ते सगळं सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे. कारण बार्टीमध्ये फक्त अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत आणि सारथीमध्ये मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत आणि महाज्योतीमध्ये ओबीसी समाजाचे विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे सारथीला आणि महाज्योतीला सगळं काही मिळत आहे. फक्त बार्टीचे विद्यार्थी अर्थातच अनुसूचित जातीचे विद्यार्थी मात्र याच्यापासून कोसो दूर आहेत. आता मी हे का सांगतो आहे, कारण सरकारचा जातीवाद कशा पद्धतीचा आहे आपल्या लक्षामध्ये येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल जर तुम्ही पुण्यातलं एक चित्र बघितलं असेल तर पुण्याच्या बार्टीच्या कार्यालयासमोर हजारो विद्यार्थी बसलेले आहेत. कारण काय आहे तर त्यांची कास्ट व्हॅलिडिटी होत नाही आहे. जवळपास 2 लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे रद्द झालेले आहेत. आता ही धक्कादायक बाब आहे. कदाचित तुम्ही पेपरला वाचली असेल किंवा काही चॅनलनी त्याची बातमी देखील दाखवलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुसूचित जातीचे विद्यार्थी देखील शासनाला हे सांगत होते की आम्हाला देखील मुदत वाढ करून द्या, आम्ही येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ॲडमिशनसाठी सबमिट करू. परंतु अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारने कोणत्याही प्रकारची मुदतवाढ करून दिलेली नाही. EWSचे विद्यार्थी आणि OBCचे विद्यार्थी यांच्यासाठी मात्र 6 महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे EWS मध्ये येणारे विद्यार्थी त्यांची व्हॅलिडिटी हे 6 महिन्यामध्ये सादर करू शकतात आणि महाज्योतीचे अर्थातच OBCचे विद्यार्थी देखील 6 महिन्यानंतर या व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट त्यांच्या कॉलेजला सादर करू शकतात. फक्त अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना मात्र हे सर्टिफिकेट अर्जंट द्यायला सांगितलेलं आहे. फक्त अनुसूचित जातीच्याच विद्यार्थ्यांची मुदत वाढ करण्यात आलेली नाही आणि त्याच्यामुळं सारथी, बार्टी आणि महाज्योती या विद्यार्थ्यांसोबत तर डिस्क्रिमिनेशन होतच आहे, परंतु 11वी 12वीच्या या विद्यार्थ्यांसोबत देखील अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन केलं जात आहे आणि त्याच्यामुळं जवळपास अनुसूचित जातीतल्या 2 लाख विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावं लागलेलं आहे. याची दखल कोणीही घेतलेली नाही आणि शासन स्तरावर याच्यावरती विचार करायला देखील कोणाला वेळ नाही. अनुसूचित जाती विभागाचे अर्थातच सामाजिक न्याय विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्याशी काही लोकांनी संपर्क साधला, परंतु त्यांनी देखील व्यवस्थित रिस्पॉन्स दिलेला नाही असं म्हटलं जाते. परंतु शासनाचं हे कर्तव्य आहे की सर्वच जातीतल्या SC असतील, ST असतील, OBC असतील, NT असतील, VJNT असतील, तर या सगळ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेटची जी मुदत आहे किंवा व्हॅलिडिटीची मुदत आहे ही एकसारखीच असली पाहिजे. परंतु फक्त EWSच्या आणि OBCच्या विद्यार्थ्यांना मात्र मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तर VJNT आणि अनुसूचित जाती अर्थात SC यांच्यासाठी मात्र कोणतीही मुदतवाढ सरकारनं दिलेली नाही. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी सरकारचा कास्टिझम किंवा डिस्क्रिमिनेशन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचा फटका कोणाला बसतो आहे तर तो अनुसूचित जातीतल्या सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्यांना याचा फटका बसतो आहे..